अहवाल सालात जिनलक्ष्मी संस्थेस नऊ लाखांच्या वर नफा, चेअरमन श्री अभि- अजित पाटील यांची माहिती. श्री जिनलक्ष्मी सौहार्द सहकारी संस्थेची चौ चौथी जनरल मीटिंग खेळमेळीत संपन्न. बोरगावसह परिसरात जिनलक्ष्मी संस्थेनं अल्पावधीत गरुड झेप घेतली आहे. प्रबळ इच्छाशक्ती, संचालकांचा निस्वार्थ सेवा व कर्मचाऱ्यांचा प्रामाणिकपणा यामुळे संस्था नावारूपास आली. सहकार क्षेत्रात काम करत असताना सभासदांचा आर्थिक विकास हाच उद्देश ठेवून सर्वसामान्यांच्या विश्वासाला पात्र राहिल्यानं आज आमच्या जिनलक्ष्मी संस्थेनं अकरा कोटी त्रेपन्न लाखांवर इतकी ठेव आहे. विनम्र सेवा, विश्वास, श्रद्धा व प्रामाणिक प्रयत्नांमुळे हे साध्य झालं. भविष्यात संस्थेच्या प्रगतीस असं सर्वांचं सहकार्य अपेक्षित असल्याचं मत संघाचे लोकप्रिय अध्यक्ष श्री अजित पाटील यांनी सांगितलं. श्री जिनलक्ष्मी सौहार्द सहकारी संघाची चौथी वार्षिक सभा खेळमेळीत पार पडली. कार्यक्रमाचे अध्यक्ष सदलगा अर्बन बँकेचे संचालक अशोक पाटील होते. मुख्य अतिथी म्हणून लक्ष्मण कुंभार हे उपस्थित होते. पुढे बोलताना संघाचे चेअरमन श्री अजित पाटील म्हणाले, जिनलक्ष्मी सौहार्द सहकारी संघानं अहवाल सालात एकूण सहाशे चोवीस इतकी सभासद संख्या, आठ लाख पंचावन्न हजार भागभांडवल, दोन कोटी चौऱ्याहत्तर लाख पंच्याऐंशी हजार गुंतवणूक, अकरा कोटी त्रेपन्न लाख त्रेपन्न हजार ठेवी, वाहनधारक, शेतकरी, सभासद व व्यापारी वर्गांना एकाच छाईखाली रोजगार व त्यांचं जीवन समृद्ध व्हावं याकरता आठ कोटी पस्तीस लाख सत्तावन्न हजार कर्ज वितरण केलं. नऊ लाख सत्तावन्न हजार निव्वळ नफा मिळवला असल्याचं मत चेअरमन अजित पाटील यांनी सांगितलं. कार्यक्रमाची सुरुवात महालक्ष्मी देवीच्या प्रतिमेला पुष्पहार करून करण्यात आली. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांचा जिनलक्ष्मी संचालक मंडळाच्या वतीनं शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. संघाचे मुख्य व्यवस्थापक ओंकार म्हैसाळ यांनी नफा तोटा अंदाजपत्रकाचं वाचन केलं. यावेळी बोलताना संस्थापक अध्यक्ष श्री सागर मिरजे म्हणाले की बोरगाव येथील युवकांनी स्थापन केलेली ही संस्था सर्वांसाठी प्रेरणा ठरते. राज्यात ही संस्था आदर्श बनवण्यासाठी सर्वांचं सहकार अपेक्षित आहे. यावेळी रोपवाटिकेचे मार्गदर्शक लक्ष्मण कुंभार, टी डी सावाडे यांनी जनलक्ष्मी संघाच्या प्रगतीविषयी मोलाचं मार्गदर्शन केलं. यावेळी संस्थेचे संस्थापक सागर मिरजे, चेअरमन अजित पाटील, मनोज पाटील, सलोनी हवले, राजू मगदूम, भुजगोंडा पाटील, बाबासाहेब वटारे, पोपट पाटील, मलगोंडा म्हैसाळे, अभय करोले, विजय शेडबाळे, बाहुबली खेमलापुरे, धनंजय खेमलापुरे, बाहुबली पाटील, जयपाल समाजे, महावीर मगदुमसह संचालक निलेश पाटील, भरतेश लगारे, प्रवीण हावले, श्रीमंदर पाटील, आनंद मोकाशी, पोपट चौगुले, रणजित ऐचवडे, आनंद मोकाशी, अमर सातपुते, प्रकाश फिरगणावर, सतीश मोरे, अश्विनी नरवाडे, श्रीदेवी तेरदाळे, रवींद्र बसवाडे, राजू नरवाडे, बशीर मुजावर, सल्लागार मंडळी, सभासद, कर्जदार, ठेवीदार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.